नमस्कार, तर आपण येथे पाहतोय पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण येथील पोलीस शिपाई बँड्समॅन भरती. तर यामध्ये उमेदवारांना काही सूचना आहेत आणि पोलीस शिपाई बँड्समॅनची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी येथे लागलेली आहे, ती आपण येथे पाहणार आहोत. तर यामध्ये ज्या उमेदवारांकडे NCCचे C प्रमाणपत्र आहे त्या उमेदवारांना अतिरिक्त 5 गुण देण्यात आलेले आहेत व ते गुण एकत्रित करून प्रतीक्षा यादी व निवड यादी लावलेली आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, या यादीमधील उमेदवारांची निवड तात्पुरती असेल व निवड यादीमध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. त्यानंतर आपण पाहणार आहोत प्रसिद्ध करण्यात आलेली तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी याबाबत उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास सदरचे आक्षेप हरकती 24/8/2024 रोजी सकाळी 9 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल ID वरती किंवा प्रत्यक्ष स्वतः हजर राहून त्या आक्षेप हरकती नोंदवायच्या आहेत. त्या आक्षेप हरकती नोंदवताना उमेदवाराने स्वतःचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक व मोबाईल नंबर स्पष्ट नमूद करायचा आहे. दुसरी सूचना म्हणजे उमेदवारांची मूळ कागदपत्रे सूक्ष्म पडताळणीची तारीख स्वतंत्रपणे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. मूळ कागदपत्रे प्रमाणपत्राची सूक्ष्म पडताळणी झाल्यानंतर अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येणार आहे. तर ही एक महत्त्वाची सूचना आहे. तर आपण आता पाहतोय लिस्ट. तर त्यांनी ही जी लिस्ट आहे ती कॅटेगरीनुसार लावलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, chest serial number, chest number, first name, father name, surname, gender, date of birth, category, parallel reservation, ground marks, written exam marks, NCC marks, total marks. जर यामध्ये तुम्हाला काही चुकलेले असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही कार्यालयाच्या ईमेल ID वरती पाठवायचं आहे. तुम्ही सर्व हे बघून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा पाहणार आहोत ओपनची लिस्ट. ही निवड यादी आहे, सिलेक्टेड लिस्ट आहे. तर यामध्ये आपण बघू शकता आणि कट ऑफ पण पाहणार आहोत. ओपनचा जो कट ऑफ आहे तो 107चा लागलेला आहे आणि ओपन मध्ये फिमेलचा जो रिझर्वेशन आहे तो 81चा आहे. त्यानंतर SC 98चा आहे सर्वसाधारण कट ऑफ. त्यानंतर OBC सर्वसाधारण 97, SCBC 91, EWS 94 हे सर्वसाधारणची निवड लिस्ट आहे. त्यानंतर आपण ही पाहतोय प्रतीक्षा यादी, वेटिंग लिस्ट. तर यामध्ये तुम्ही बघू शकता वेटिंग लिस्टमध्ये सर्वसाधारणचा जो कट ऑफ आहे तो 84चा आहे. त्यानंतर SCचा जो कट ऑफ आहे तो 74, OBC सर्वसाधारण 80, त्यानंतर SCBCचा कट ऑफ आहे जो 79 आहे. त्यानंतर EWS 79चा कट ऑफ आहे, पण ते स्थगिती आहे त्यावरती. स्थगिती का आहे ती EWS ची तुम्ही नोटीसमध्ये बघू शकता, येथे सांगितलेली आहे त्यांनी. तर आपण आता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.